थोडक्यात मी आजच्या मीटिंगचं प्रास्ताविक या ठिकाणी देतो, 1-2 मिनिट. सगळ्यांना आवाज येतोय माझा? हॅलो. हां हां सर, ओके ओके, हां सर. तर आजची तातडीची मीटिंग जी आहे, आजची तातडीची मीटिंग आपल्याला आयोजित करण्याचं कारण म्हणजे काय, काल जवळपास कालपासून आपल्या ज्या शिक्षकांना बदली हवी आहे असे बरेचसे शिक्षक बांधव खूप चिंतेमध्ये आहेत की आता बदल्यावर स्टे आलेला आहे, आता बदल्या होणार नाहीत, आता काय होईल, आम्हाला बदली पाहिजे, आम्ही खूप दिवसापासून आम्ही या ठिकाणी अडकून पडलो होतो, आम्ही खूप वर्षापासून अडकून पडलो. आज प्रत्येकाच्या ह्या खूप अडचणी असतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बदल्याचं रोटेशन झालं पाहिजे, म्हणजे सगळ्यांना न्याय मिळेल. एकच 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 शिक्षक किंवा कोणीही एका ठिकाणी थांबला नाही पाहिजे. म्हणून आपली संघटना ही बदली दरवर्षी झाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्नशील असतो. माझं नाव gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आणि आपण ह्या ऑनलाईनच्या ज्या बदल्या आहेत त्या ऑनलाईन बदल्या ऑफलाईनकडे जाऊ नयेत यासाठी आपली धडपड असते. कारण अनेक केसेस जर झाल्या तर मान्य शासनसुद्धा काय म्हणतं की खूप डोकेदुखी झालेली आहे, यामुळे आपण चला ऑफलाईनकडे जाऊया. परंतु आपल्याला ह्या ह्या अशा गोष्टी होऊ द्यायच्या नाहीत. तर थोडक्यात आपल्याला काल सगळ्यांनीच एका आपल्या OTTवर आपण पाहिलेलं आहे की कालपासून की बदलीचं पोर्टल बंद झालेलं आहे. We will meet come back अशा प्रकारचे मॅसेज आलेले आहेत. आणि हे का झालेलं आहे तर याविषयीचा मी व्हिडिओ कालच आपल्याला मी बनवून टाकलेला होता. यामागचं कारण काही लोक काय म्हणतात की स्टे आलेला आहे आणि काही जणांचं काय म्हणणं आहे की आपल्याला ज्या जागा आहेत काम करण्यासाठी ते पोर्टल मी काल सांगितलं होतं, ते स्टेविषयी जी माहिती आहे तर त्या स्टेविषयी मी माहिती घेतली तर कुठल्याही प्रकारचा स्टे आतापर्यंत मान्य न्यायालयाने दिलेला नाही. आणि जी काही 2-3 प्रकरणं होती समजा, तर ज्या काही याचिका होत्या, मी अगोदर स्टार्टिंगला सांगितलं होतं 30 किमीच्या आजची जी याचिका होती, पती पत्नी एकत्रीकरणची जी याचिका होती ती मान्य न्यायालयाने, मुंबई मान्य न्यायालयाने त्याच वेळेस समजा ॲडमिशन स्टेजलाच डिस्पोज केलेली होती. आणि आणखीन एक याचिका होती ती 10 वर्षे सेवेची अट याविषयी एक याचिका होती, ती पण याचिका मान्य न्यायालयाने फेटाळण्यात आलेली आहे. आता आजच्या मीटिंगचं एक तातडीचं कारण म्हणजे काय की आपल्याला बदल्या पाहिजे असतील तर मला सकाळीच मी बांधकाम भवन येथील जबाबदार अधिकाऱ्यांशी मी फोनवर बोललेलो आहो. महाराष्ट्र शासनाला बदल्या ह्या नक्की करायच्या आहेत, परंतु काही मोजकेच शिक्षक बांधव जे आहेत की एखादा मुद्दा हातात घेऊन काय वर्षभर काहीच करायचं नाही आणि ऐन टायमाला मागण्या मांडायच्या, अशा प्रकारे अशा मागण्या मांडून हे काय होतात की बदलीस अडचणी आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत असते. मागण्या न्यायालयामध्ये मांडत नसतात, हे सुद्धा बऱ्याच काही जणांना माहिती नाही मागल्या. त्यामुळं मान्य न्यायालयाने काय केलेलं आहे की काही आता 2-3 केसेसचा निकाल त्यांनी दिलेला आहे, 2-3 केसेसचा निकाल त्यांनी दिलेला आहे. फक्त आता 2 ते आणखी 3 केसेस बाकी आहेत, पेंडिंग आहेत, 3 केसेस पेंडिंग आहेत मान्य न्यायालयामध्ये आणि त्याची सुनावणी 5 मेपर्यंत त्याची सुनावणी होऊन जाईल. 5 मेपर्यंत त्याची सुनावणी होऊन जाईल आणि त्या सुनावणीमुळं त्या सुनावण्यामुळं काय झालेलं आहे की शासनाने स्वतःहून ठरवलेलं आहे, शासनाने स्वतःहून ठरवलेलं आहे की आता 5 तारखेपर्यंत आपलं पोर्टल बंद असेल, 5पर्यंत पोर्टल बंद असेल, कारण 5च्या आतच सगळ्या सुनावण्या होणार आहेत. त्या ठिकाणी काय निकाल लागेल समजा, त्या जर निकाल समजा बदलला किंवा निकालापर्यंत थोडीशी वेट अँड वॉचची भूमिका शासन वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे, म्हणून एक 5 तारखेपर्यंत आपलं पोर्टल बदलीचं पोर्टल बंद असेल. त्यामुळे पण तुम्ही निश्चिंत राहा, बदल्या ह्या शासनाला करायच्या आहेत. फक्त आपल्याला काय करायचं आहे की शासनाला सपोर्ट करायचा आहे. त्या ठिकाणी ज्या 2 ते 3 याचिका पेंडिंग आहेत त्या याचिकेमध्ये आपल्याला हस्तक्षेप करायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा ज्या याचिकेमध्ये स्टे मागत नाहीत समजा, त्यांचा जे हक्क असतील समजा, त्या ठिकाणी आपण हस्तक्षेप करणार नाहोत. ज्या याचिकेमध्ये स्टे आपल्याला याचिका जे शिक्षक आहेत जे स्टे मागत आहेत अशाच याचिकेमध्ये आपल्याला हस्तक्षेप इंटरप्रिटेशन दाखल करायचं आहे. त्या 2 ते 3 याचिकेची कॉपी आपल्याला आज संध्याकाळपर्यंत आपले वकील साहेब आपल्याला देतील. त्या याचिकेचा अभ्यास सुरू आहे. ज्या याचिकेमध्ये स्टेची मागणी होत आहे अशाच याचिकेमध्ये आपल्याला हस्तक्षेप करायचा आहे आणि शासन तर मान्य शासन त्या ठिकाणी आपली बाजू ठामपणे मांडणारच आहे, परंतु आपल्याला सुद्धा मोठ्या संख्येनं मान्य न्यायालयाला दाखवून द्यायचं आहे की एवढ्या शिक्षकांना सुद्धा बदल्या हव्या आहेत आणि यांच्यावर सुद्धा अन्याय होणार आहे. बदल्या जर थांबवल्या, कालच मान्य न्यायालयांच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की बदल्यामधलं की कोणावर अन्याय होईल, कोणावर न्याय होईल, काही लोकांची सोय होईल, काही लोकांची गैरसोय होईल, अशा मान्य न्यायालयाच्या जजमेंटमध्ये कालचे असे वाक्य आहेत. त्यामुळं प्रत्येकाची सोय काही दिवस मी याआधी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकानं काही दिवस सुखात आणि काही दिवस म्हणजे रोटेशन झालं पाहिजे बदल्यांचं. प्रत्येकानं मग एकाच ठिकाणी बसायचं, आम्हाला इथून उठवायचंच नाही, अशा प्रकारचे जो हुकुमशाही प्रवृत्ती आहे ती आता आपल्याला थांबवायची असेल तर आपल्या ज्यांना बदल्या पाहिजे आहेत अशा शिक्षक बांधवांनी आपल्याला न्यायालयामध्ये हस्तक्षेप याचिका आपल्याला ताबडतोब तातडीची शासनाला मदत करण्यासाठी तातडीची हस्तक्षेप याचिका आपल्याला दाखल करायची आहे. यासाठी सर्वतोपरी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. यासाठी मला बऱ्याच शिक्षक बांधवांचे फोन पण आले सर. बरेचसे शिक्षक बांधव, जवळपास 4 ते 5 शिक्षक बांधव असे सर की सर आम्ही तुम्हाला कम्प्लिटली जेवढी काही याचिकाला फी लागेल फक्त तुम्ही आमचं नाव सांगू नका आणि तुम्ही फक्त 5,000, 6,000 जी काय तो आमच्याकडून लागेल वन टाईम, आम्ही तुम्हाला मदत द्यायला तयार आहोत. आपल्याला माननीय न्यायालयामध्ये याचिका टाकायला कमीत कमी एका हस्तक्षेप याचिकेला, जर मोठी याचिका असेल तर जास्त प्रमाणामध्ये पैसे लागतात, परंतु हस्तक्षेप याचिकेला तेवढा जास्त जास्त प्रमाणामध्ये खर्च येत नसतो. तर आपल्याला 1 ते 2 याचिकेमध्ये आपल्याला हस्तक्षेप करावा लागणार आहे. त्यासाठी कमीत कमी 50,000 एक रुपये खर्च प्रत्येक याचिकेप्रमाणे आपल्याला तो येऊ शकतो. काही शिक्षक बांधव तर स्वतः द्यायला तयार आहेत, परंतु सगळ्यांनीच आपल्याला सगळ्यांचे नावं या याचिकेमध्ये आपल्याला घ्यायचे किंवा नाही घ्यायचे याच्याविषयी चर्चासुद्धा होईल. काही 5 ते 10 जणांची नावंसुद्धा आपण याच्यामध्ये टाकू शकतो. आणि अशा पद्धतीनं आपल्याला शासनाला किंवा संघटनेच्या नावाने, आमच्या संघटनेच्या नावाने सुद्धा आपण याचिका टाकू शकतो. तर हे आपल्याला ह्या तीन गोष्टी आहेत. या ठिकाणी हे जे प्रास्ताविक आहे, आपल्याला नेमकं पुढे काय करायचं या ठिकाणी प्रत्येकाचं मत मी या ठिकाणी लिहून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला तीन मुद्द्यावर बोलायचे. फक्त ही जी मीटिंग आहे ही मीटिंग जिल्हा अंतर्गत बदलीसाठी मीटिंग आहे आणि इतर गोष्टी, इतर ज्या मीटिंग आहेत त्या आपण पुन्हा घेणार आहोत.